पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. दहावी आणि बारावी परीक्षा उत्तीर्ण होणं म्हणजे विद्यार्थ्यांच्या करिअरची पहिली पायरी असून पुढील वाटचालीसाठी पालकांनी आपल्या मुलांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं आवाहन कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलंय. शिवसेनेच्या प्रभाग क्रमांक एक आणि दोन उंबर्डे कोळिवली विभागीय शाखेतर्फे सेंट लॉरेन्स शाळेमध्ये आयोजित दहावी आणि बारावी परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. आपला पाल्य जीवनात पुढे जावा यासाठी त्याचे शिक्षक, आई वडील मेहनत घेतात. आताची पिढी ही पूर्वीच्या पिढीपेक्षा अधिक हुशार असून त्यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास आपल्याला जाणवतो. शिक्षणाची पद्धत बदललेली असली तरी विद्यार्थ्यांमधील गुणवत्ताही वाढली असल्याचं आमदार भोईर यांनी यावेळी म्हटलंय. तर शिवसेनेच्या उंबर्डे कोळिवली शाखेतर्फे गेल्या तीस वर्षांपासून म्हणजेच एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून हा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आलाय. जोपर्यंत ही शाखा सुरू आहे तोपर्यंत हा सामाजिक उपक्रम आम्ही सुरूच ठेवणार असल्याचा ठाम विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केलाय. दरम्यान यावेळी दहावी आणि बारावी परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलंय. तसेच त्यातही नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना हाताचे घड्याळ आणि स्कूल बॅग बक्षीस म्हणून प्रदान करण्यात आलाय. तसेच पुढील काळात शिक्षणासंबंधी कोणतीही समस्या उद्भवल्यास बिनदिक्कतपणे आमच्याशी संपर्क साधण्याचं आवाहनही यावेळी आयोजकांकडून करण्यात आलंय. या गुणगौरव सोहळ्याला शिवसेना उपनेत्या विजया पोटे, जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, सेंट लॉरेन्स शाळेचे जॉन पॉल सर, ज्येष्ठ लोकप्रतिनिधी जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, दिव्यांग बांधवांच्या संघटनेचे अशोक भोईर, केडीएमसी परिवहन समितीचे माजी सभापती मनोज चौधरी, नगरसेविका वैशाली भोईर, पुष्पा भोईर यांच्यासह अनेक विद्यार्थी आणि त्यांचे पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यश कृष्णा. अभिनंदन विद्यार्थ्यांचं. एकोणनव्वद पॉईंट पन्नास टक्के. माननीय उपेंद्र कोटक स्पर्धेत.
नाही, माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीनुसार ज्यावेळेस ही उंबर्डे कोळिवली शाखा स्थापन झाली एकोणीसशे ब्याण्णव, तेव्हापासून सतत हे सामाजिक कार्य करत असते. एकोणीसशे चौऱ्याण्णवला पहिल्यांदा विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ सुरू झाला. आता हे दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ सतत तीस वर्ष हा गुणगौरव सोहळा चालू आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल तर आमच्या शाखेच्या मार्फत अनेक दुसरे कार्यक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, मोफत वह्या वाटप असेल, इतर ज्या पण ज्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी छोट्या छोट्या गोष्टींद्वारे समाजामध्ये लोकांमध्ये कार्य करण्यासाठी ज्या गोष्टी सांगितल्या त्या सर्व आम्ही करत असतो. आता एक प्रश्न विचारला गेला आपल्याकडनं की बाबा तुम्ही काही ठिकाणी फक्त टॉपरचं हे होतं, म्हणजे नव्वद टक्केच्या पुढं असेल त्यांचा सत्कार करायचा किंवा ऐंशी टक्केच्या पुढे असेल त्यांचा सत्कार करायचा. परंतु आमची शाखा ही एकमेव शाखा असे की एकोणीसशे ब्याण्णवपासून, कारण तेव्हा इकडं वस्ती नव्हती आणि मला वाटतं फक्त आमच्या दोन तीन गावातली मुलं असायची, पंधरा वीस मुलं असायची तेव्हा, वीस पंचवीस मुलं. तेव्हापासून आम्ही तेच करतो की जो पास झाला तो गौरवासाठी पात्र झाला आणि ती भूमिका आम्ही आतापर्यंत ठेवलेली आहे की तो पास झाला आहे ना, दहावी पास झाला आहे म्हणजे त्याची एक टर्म संपून तो दुसऱ्या टर्ममध्ये प्रवेश करतो आहे, तर त्याचा गौरव व्हायलाच पाहिजे. मग त्याला पस्तीस टक्के भेटलेत म्हणून त्याला कमीपणा हे करून द्यायचा, नव्वद टक्के भेटलेत त्याचाच फक्त करत राहायचा, असं आम्ही करत नाही. सलग पास झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांचं, जेवढे विद्यार्थी ह्या दोन प्रभागामध्ये येतात, ह्या उंबर्डे कोलिवली शाखेच्या अंतर्गत येतात, तेवढ्या सर्व विद्यार्थ्यांचा आता पण मला वाटतं अडीचशेच्या वर तो आकडा गेलेला आहे. म्हणजे सर्व विद्यार्थी पास झालेले सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही करतो, जेणेकरून त्यांना हुरूप यावं, त्यांना तो विश्वास बसावा, पालकांनासुद्धा हे माहिती पडावं की आपल्या पाल्याचा दहावी पास झाल्यावरती ह्या शाखेच्या वतीने सत्कार होतो, भले ते टक्केवारी कितीही असू दे. आणि ती परंपरा आम्ही कायम राखलेली आहे.
कल्याणमधील लोकप्रिय कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या नेतृत्वाखाली उंबर्डे कोळीवाडी शाखा प्रभाग क्रमांक एक दोन आमचे नगरसेवक जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, आमच्या वहिनी वैशालताई भोईर, पुष्पा भोईर यांच्या पुढाकाराने एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून सतत तीस वर्ष विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. आज या ठिकाणी अडीचशे ते तीनशे विद्यार्थ्यांनी या गुणगौरव सोहळ्याचा लाभ घेतलेला आहे. उंबर्डे कोळी शाखेने सातत्याने समाज प्रबोधनापासून अनेक प्रकारचे शिबिर आयोजित करण्यामध्ये संपूर्ण कल्याण शहरामध्ये उंबर्डे शाखेचा प्रथम मान आहे. आज तुम्ही रक्तदान शिबिर असून द्या, आरोग्य शिबिर असून द्या, चष्मा शिबिर असून द्या, अनेक प्रकारचे कार्यक्रम उंबर्डा कोळीवाडा शाखा सातत्याने करत आहे. मी संपूर्ण उंबर्डा कोळीवाडा शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्याचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्क कमवून गुणगौरव करून घेतलेला आहे, या सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मनपूर्वक मी आभार व्यक्त करत आहे, त्याचं अभिनंदन करत आहे.